हो, अभिष्ट चिंतन.
मोटू भैया.
इकडे या ना काही लोक. दादा, काही लोक इकडे येऊन जा. दादा, हात मागे घ्या. दादा.
काढ ना रे. अनेक मान्यवरांनी तुम्हाला अभिष्ट चिंतन केलेलं आहे, काय बोलाल तुम्ही?
माझा आज जन्मदिवस आहे आणि मी आपल्या शिवशंकर भोलेनाथजी, मा भवानी, बाबा ताज, गणेशजी भगवान, मारुतीराय यांचा आशीर्वाद घेऊन आज इथे आपल्या सगळ्या स्नेहीप्रेमींना मिळत आहे आणि मला सगळ्यांकडून खूप खूप साऱ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मिळत आहे. मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी माझ्यासाठी जे बी काही आज शिबिर वगैरे लावले आहे, रक्तदान वगैरे, तर त्यांच्या सगळ्या जे आपला सहपरिवार आहे आणि मित्रपरिवार आहे त्यांचे खूप खूप आभार मानते आणि असाच त्यांच्या अफाट प्रेम माझ्यावर राहावं एवढीच मी विनंती करते. धन्यवाद.
भाऊ, लोकसभेमध्ये काँग्रेस एक संघ संघ होती. पूर्व नागपूरमध्ये तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून काँग्रेस मजबूत करतायत, काम करतात आहे. या विधानसभेमध्ये कशी फाईट राहणार आहेत, कारण की तुम्ही संभावित उमेदवार आहात?
यावेळेस काँग्रेसचं जनाधार खूप चांगले आहे आणि लोक काँग्रेसकडे वळून राहिले आहे. युवा जी शक्ती आहे, बेरोजगार झालेले आहे, नोकऱ्या मिळून नाही राहिल्या. आता बघून घ्या, तुम्ही पाहता नीट एक्झाम घेऊन आले, एक्झाम कॅन्सल होऊन राहिले, पेपर लीक होऊन राहिले, मुलं पूर्ण त्रस्त झालेले आहे. म्हणून आता युवा वर्गसुद्धा आमच्या काँग्रेसकडे वळलेला आहे. आता येण्यावाल्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची बसणार आहे.
हो, पूर्व नागपुरातून आमदार काँग्रेसचा राहणार?
जनतेचा आशीर्वाद असेल तर नक्कीच आमदार काँग्रेसचा राहणार.
यावेळेस तुम्ही सुद्धा या रेसमध्ये आहात का?
तिकीट मागू का, पक्षाने दिली तर ठीक आहे, नाही दिली ज्याला मिळेल त्याच्या आपण काम करू.
भावी आमदार म्हणून तुमच्याकडे बघताय तेथील जनता, काय बोलाल?
जनतेचा विश्वास असेल तर जनता आणि भगवंताचा यश असेल तर पक्क्यात होईल.